mumbai ला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांनी आता तळ गाठलाय. पावसानं दडी मारली आहे, त्याच्यामुळे पाणी कपातीमध्ये वाढ करण्याचा निर्णय पालिकेनं घेतलेला आहे. तसा विचार सध्या सुरू आहे असं समजतंय. सध्या mumbai मध्ये दहा टक्के पाणी कपात केलेली आहे आणि जर अजूनही पाऊस पडला नाही, जर थेट धरणांनी आता तळ गाठलेला आहे, हा जर साठा अजून उणेमध्ये गेला तर मात्र या संदर्भातले आणखी कठोर निर्णय घेतले जाऊ शकतात. दहा टक्के जी पाणी कपात आहे ती कदाचित वाढवली सुद्धा जाऊ शकते. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून याबाबतचे अपडेट्स आपण घेणार आहोत. निखिल, सध्या पाणी कपातीमध्ये वाढ करण्याचा विचार सुरू आहे असं समजतंय. जर वेळीच पाऊस पडला नाही तर नेमकी काय परिस्थिती उद्भवू शकते?
नक्कीच रिद्धी, जून महिना संपत आला तरी सुद्धा पावसाची पाहिजे तशी हजेरी आहे ती mumbai आणि mumbai च्या बाहेर धरण क्षेत्रामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये.
हम्म.
त्यामुळे धरणातील पाणीसाठा आहे तो रस-, तळागाळाला गेलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि त्यामुळे mumbai मध्ये पाणी कपात आहे ती मे महिन्यापासून सुरू करण्यात आलेली होती. दहा टक्के पाणी कपात ही mumbai मध्ये सुरू आहे. त्यासोबतच mumbai च्या धरणातून Thane आणि, अ, ठा-, मीरा भाईंदर या, अ, तसेच भी-, अ, Bhiwandi या महानगरपालिकांना देखील पाणी पुरवठा आहे तो केला जातो. परंतु, अ, ही जी दहा टक्के पाणी कपात आहे ती कुठेतरी वाढण्याची शक्यता आहे, कारण जर, अ, पाहिजे तसा पाऊस, अ, जर पडला नाही तर येत्या काही दिवसामध्ये हा देखील निर्णय होऊ शकतो. त्यासोबतच महानगरपालिकेकडून जो पाणी वापराचा जो संपूर्णपणे, अ, पाणी ज्या ज्या ठिकाणी वापरलं जातं त्यावरती देखील अतिरिक्त जे पाणी आहे ते कशा प्रकारे वाचवता येईल याचा विचार देखील महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येतो.
हम्म. जी.
त्यामुळे मुंबईकरांची चिंता वाढवणारा हा संपूर्णपणे विषय आहे.
हम्म. हम्म.
येत्या काळामध्ये जर पाहिजे तसा पाऊस पडला नाही तर कुठेतरी mumbai ची पाणी कपात आहे ती वाढू शकते. त्यामुळे पाणी जपून वापरण्याचे आदेश देखील, अ, या ठिकाणी आवाहन mumbai महानगरपालिकेच्या.
हम्म. हम्म. निश्चित. आणि मुंबईकरांनी पाणी आतापासूनच जपून वापरण्याचं जे आवाहन केलेलं आहे ते पाळणं या क्षणाला फार महत्त्वाचं असेल. धन्यवाद निखिल दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.